सुरुवात. फाऊल, फाऊल. सुंदर असा प्रयत्न, सुंदर प्रयत्न केला होता, परंतु निखिल तेवढाच दक्ष आहे, त्याचं लक्ष आहे. निखिल, अथर्व, आशिष, जोरदार प्रयत्न, जोरदार.
जोरात जोरात लाव.
आणि बाद. महत्वाचा मोहरा टिपलाय 13 नंबरच्या खेळाडूने, अत्यंत महत्वाचा असा टिपलाय मोहरा. संगलेवाडी 8, संगमेश्वर 6. बरोबरी करण्यासाठी 2 गुणांची आवश्यकता आणि 1 मिनिट पूर्ण झालंय. पुन्हा एकदा 12 नंबरचा, 10 नंबर, 8 नंबर, साहिल, अथर्व,
एकच घे रे.
आशिष. अर्लीचा पाऊल, नियमोल्लंघन घोषित करते पंच. अंतिम सामन्यासाठी पंचप्रमुख समीर कापदले, पांडुरंग पेडणेकर, आकाश सोळंकी, वेळाधिकारी विजय कलकुटकी, टाइम किपर
अरे पडला रे.
हुमणे. सुंदर संरक्षण करतोय पांड्या. पांड्या हा एक अष्टपैलू खेळाडू संगलेवाडीचा आणि बचावलाय, थोडक्यात बचावलाय. सुंदर असा डाईव्ह मारली होती, परंतु पांड्या बचावतोय. आणि चकवलं. 1 बाहेर, 12 बाहेर, 14.
झाली.
पुन्हा एकदा जोरदार, वा वा, सुंदर. पांड्या सुंदर चकवतोय. हा सुंदर तबला नृत्य. पांड्या बाद होतोय, थोडासा गाफील राहिला, थोडासा गाफील राहिला पांड्या आणि त्याची परिणती बाद होण्यात. आता संगमेश्वर संघाला केवळ 2 गुणांची आवश्यकता आहे. हा एक गुण मिळवला की ते बरोबरी करतील. जोरदार जोरदार आक्रमण,
ए 3 मिनिटं पूर्ण आली.
सुंदर अशी 3 मिनिटं पूर्ण, केवळ 4 मिनिटं शिल्लक आहेत. पाहूया हा खेळाडू किती वेळ काढतो, किती मिनिटं काढतो आपल्या संघासाठी.
खेळ आहे, शेवटपर्यंत काही सांगू शकत नाही. 4 मिनिटं त्यानं काढली पाहिजेत.
नाही चालणार,
आणि
नाही मिनिटं झालं, व्हिडिओ झाला आपल्याकडं काय
दर्शन सनगले, सनगलेवाडीचा एक
घे, लाव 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 लाव, गेला
अरे पडला रे अटॅक.
गेला, वाढव वाढव,
6 नंबर दर्शन सनगले संघासाठी त्याची फार गरज आहे.
कडक. काय रे
संघासाठी त्याची
ए निखिल, काय निखिल, हे अटॅक पाडू नको रे.
दर्शन सनगले, सुंदर चकमा, आशिषला सुंदर चकमा देतोय दर्शन. पुन्हा एकदा 4 मिनिटं पूर्ण, केवळ 3 मिनिटं शिल्लक. सर्व मदार दर्शनवर, दर्शन बरोबरी करणार. सुंदर असं दर्शनचा खेळ. दर्शन जोरदार टाळ्या होत्या दर्शनसाठी, जोरदार टाळ्या होत्या दर्शनसाठी.
वाढव.
पुन्हा एकदा बरोबरी झालेली आहे, बरोबरी झाली आहे संगमेश्वरची. आता एक खेळाडू टिपला तर ते महाअंतिम सामन्याचे विजयाचे मानकरी ठरतील संगमेश्वर. अतिशय सुंदर असा खेळ संगमेश्वर संघाने या ठिकाणी दाखवलेला आहे.
याला रे 5 मिनिटं आला नाही.
आपल्या होम पिचवर खेळतात संगमेश्वर. बघूया बघूया आता किती मिनिटामध्ये
अरे जोरात घे,
ते विजयी गुण मिळवतात. दरम्यान फाऊल.
हे 5 मिनिटं आली.
5 मिनिटं पूर्ण झाले आहेत, केवळ 2 मिनिटं झाले, 2 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. आणि पाहूया
हे गाजरा घे.
2 मिनिटं संरक्षण केलं तर सामना बरोबरीत होऊ शकतो.
15 सेकंद आली,
अतिशय थरार आणि एक संधी आहे, संघाला संधी आहे सामना बरोबरीत करायची. 1.5 मिनिटं शिल्लक आहे, केवळ 1.5 मिनिटं शिल्लक आहे, केवळ 1.5 मिनिटाचा खेळ बाकी आहे आणि सामना बरोबरीत करू शकतात.
लाव लाव, गेला.
आणि सामना संगमेश्वरने आपल्या बाजूने झुकवलेला आहे. संगमेश्वरने विजयी गुण घेतला. आता 30 सेकंदानंतर पंच
सावकाश आहे रामात.
पंच
अरे आता कशाला हवाय?
पंच
30 सेकंदासाठी हवाय बदली.
डिक्लेअर करतील 6:20 ला. आता 30 फक्त 20 सेकंद शिल्लक आहेत. सामना डिक्लेअर करतील. संगमेश्वर संघ अंतिम सामना जिंकलेला आहे.
0.75 मिनिट. लाव.
अंतिम विजेता. महाअंतिम.